चला, नमस्कार सगळ्यांना, भावा बहिणींना. बघा, सगळी तयारी आपली चाललेली आहे हळूहळू आणि
हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना. आणि सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा. आता तुमच्या पूनमताईची चालली आपल्या नवीन घरापुढं रांगोळी काढायची.
तुमच्या दाजीकडून आणि तुमच्या पूनमताईकडून आणि आमच्या सहपरिवाराकडून सगळ्यांना गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा हा, तर भावानं बहीण, हो का, आता तुमच्या पूनमताईचे चाललंय रांगोळी काढायचं आणि दाजीचं आपलं काय चाललेलं आहे नियोजन की आपल्याला गुढी उभारायची.
हार्दिक हार्दिक आणि लाख लाख.
तर आपण आता बांबू धुतलाय, त्याला अजून एक बांबू जॉईंट देतो आपण त्याच्यासाठी. म्हणजे गाठी, परत लिंबाचा जे डागळा असतो त्यो, परत आता एक नवीन साडी, तांब्या, आपण सगळे इथं साराजम घेऊन येणार आहेत आणि आपण आपण पूजा करून गुढी उभारणार आहेत. तर आता अजून एक बांबू आणतो.
साडी आहे ना, साडी घेऊन जा. हो का, रांगोळी चालली तुमच्या पूनमताईची. आपली साधी सोपी चालली या. आवडली तर सांगा. हो का, कशी चालली बघा रांगोळी.
ही बा पुन्हा बघ रे, वाकडी झाली हाय थोडं, त्याला काय होतं?
सरळ पाहिजे. आणि सगळ्यांनी आज अजून स्वयंपाक केला का नाही पोळ्याचा? तर तुमच्या पूनम ताईचा तर झालाय निमा अर्धा, निमा अर्धा राहिलाय.
काय धरम.
बघा कशी काय चालली रांगोळी. आवडली तर सांगा. आली का व्यवस्थित? कलर कलर कुठे गेलं? कलर भरू किती याच्यात?
लय राडा रपाटा चाललाय माग.
मम्मी हो, चांगली आली, एकच नंबर.
औ.
लय भारी आली मम्मी.
एकच नंबर आली वय.
त्या रंग दिल्या अजून लय भारी दिसत.
एकच नंबर आली वय. ती काय रंग देते की.
मध्ये एक असलं रंग दे.
गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्याला काढायची रांगोळी.
मम्मी, ओके, लाल
ए शिवन्या, शिवन्या सर, शिवन्या सर.
लाल रंग पानाला दे.
हो, देते देते. शिवन्या म्हणती लाल रंग पानाला दे, तर शिवन्याच्या म्हणण्यानुसार टाकू आपण ह्यो कलर.
बघ बरं किती भारी दिसायला लागलं.
हा, बर बर बर. हे काय शिवन्याच्या म्हणण्यानुसारच चाललाय कलर द्यायचा.
रांगोळी.
एका मस्त पैकी रांगोळी चालली. कशी काय आहे भावांना बहिणींना नक्की सांगा कमेंट मध्ये बरं का पूनम ताईला तुमच्या. आणि तुम्ही सगळ्यांनी काल शुभेच्छा दिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचं धन्यवाद.
तर आता दाजीने काय बांबू आणलाय जोडायला याला, याला धुवू आपण जरा.
आपल्या आकड्याचाच बांबू लावायचा येडा.
हा
आकड्याचा बांबू लावायचा.
कोण काकडचा
काय दिलं आपल्या?
आणा ते बांबू बायडा त्याच्या तिथं आकडे.
मिळून तुला लागन, मिळून तुला लागन म्हणून मी नाही.
काय दिलंय बांबू? आम्हाला काय करायची?
बरं बरं आलं, बरं झालं मग बांबू सापडा.
काय दिलंय बांबू?
तर गुढीपाशी पण आपल्याला रांगोळी काढायची.
आता किती आडाणी गडी राहिला. मला काय करता आलं?
जुन्या बंगल्यापाशी बी आपल्याला रांगोळी काढायची. पण जुन्या बंगल्याचं काय झालं माहितीये का भावांना बहिणींनो, सारवूनच नाही काढलेला, त्यो निसता आतून भुईसारा घेतलाय त्याचा जुन्या बंगल्याचा. चला आपली काढली देवाच्या नावाने. चला जुन्या बंगल्याकडे चला आपले.
काय
बघा आता तुमच्या पूनम ताईने कशी काढली रांगोळी. साधे ना सोपीच काढती. जमतय का सांगा. चुकलं काय ना, तिकडून फिरवायचं ते तिकडूनच फिरवलं. चुक्या घडत्यात मायाकडून चुक्या. बाद झाली एवढीच. हा लय झाली. शेंडीवनं वगुळ गेला. अपूर्वा बरं का दे ह्याच्यात कलर.
दाखव.
अपूर्वा भरला आता भावांनो बहिणीनं कलर त्याच्यात. आपली सोपी साधी काढली. मी इथे हात धुवून तवर.
मामांनो, मावशांनो, मी रंग कशी भरते ती कमेंट करून सांगा.
पुन्हा मी नवीन आली ना.
हा,
चांगलं वाटले रांगोळी तर मम्मीला कमेंट करून सांगा.
निर्या करायच्या त्याच्या. मग अपूर्वाचं पण चाललंय कलर भरायचं काम. आणि तुमच्या पूनमताईने तुमच्या दाजींनी दिलेलं गिफ्ट साडी आज पाडव्याच्या निमित्ताने नेसलेली आहे. तर कशी दिसती कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि काय झालं, लांब बाह्याचाच आपल्याला शिवायचा होता बरं काही ब्लाऊज, पण काय कापडच पुरलं नाही ती, त्याच्यामुळं मग मी हा बाह्याचाच फुग्याची बाही शिवली. आणि हो का तुमच्या दाजींची चालली तयारी गुढी उभरायची. निर्या केल्या का
मी केलं.
बघ कशा केल्या. हा
पुन्हा यातली हे हे काढ, गाठी काढ.
हो का गुढी उभरायची तयारी चालली.
गाठी नंतर ही करायची का? आधी ही बांध.
पहिल्यांदाच उभारत्यात आहे ना तुमचं दाजी, त्याच्यामुळं माहिती नाही दाजींना तुमच्या. कशी काय चालली मग गुढी उभरायची बघा भावांना बहिणींना.
पप्पा लिंबाचा पाला.
पोळ्याचा स्वयंपाक चाललाय तुमच्या पूनम ताईचा, निमा अर्धा झालाय निमा अर्धा राहिलाय. आमटीचा व्हिडिओ तर टाकनच तुम्हाला कस काय बनवली आमटी ती. परत पूजा आपली चालू व्हायची 9-10 वाजता. 9 वाजता किती वाजता चालू होणार आहे?
9, 9:30ला होईन तसं, 10 बी वाजता सांगता येत नाही तसं.
हा
तांब्या पिलू आण बरं.
बघा तुमच्या दाजींनी कशी काय गुढीची तयारी केली हो का.
गाठी दुकानदारांनी बारक्या आणले ते काय?
दुकानदाराला सांगायचं ना मोठ्या घेऊन या म्हणून.
उत्तरा झाला नाही.
अजून आपल्याला गुढी पुढे पण रांगोळी काढायची या.
हा, पण ती लागणार आहे आपल्याला कळस. हा.
जवळ का?
बघू हा.
बघा भावांना बहिणींना, आता आपली हळद कुका जाणार आहे किलो हळद कुकू उदबत्ती खळा ही आणा.
बांधून
एकच
चला, दाजींनी तर पूर्ण तयारी केली आपल्या गुढीपाडव्याची, गुढी उभरायची. तर चला भावांना बहिणींना, बघा कशी काय मस्त पैकी आपली गुढी.
तर उभा उभा केल्यानंतर नक्कीच दाखवू परत व्हिडिओ मध्ये.
हा हा.
आहे का नाही?
लांबून पण दाखवीन ना.
आगा गाठी जवळून दाखव रे पूनम जरा.
हा.
गाठी बांधलेली, नवीन साडी, परत लिंबाचा डागळा ताब्या, त्याला हळद कुकू लावून आपण उभा करणार आणि नंतर आपली खाली मग त्याची पूजा होईल, आहे का नाही?
हा.
आता आपण पूजेसाठी सगळं नवीनच आणलंय. आणि इकडं.
चला मग भावांना बहिणीनं, करतात मग तुमचं दाजी उभा गुढी. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
बाय.
उभा केल्या तर पुढच्या व्हिडिओ मध्ये दाखवनच तुम्हाला.